शिवाजी महाराजांचं चरित्र आपण बघतच आहोत आणि त्याचा पुढचा भाग बघणार आहोत. पण त्याआधी इतकं सुंदर केंद्र चाललंय, आज एवढे जण आलेत आणि सगळ्यांनी फार छान छान गोष्टी सांगितल्या बरं का. आणि सुरुवात जशी आपल्या अतुल काकांनी आता खरं तर उमाताईंनी जे I I tease आणि I I AIIMS बद्दल सांगितलं की नाही, त्यातले जे Indian Institute of Technology I I T, तर अतुल काका I I T मध्येच शिकवतो बरं का, म्हणजे तो तिथलाच आहे. म्हणजे I I T गांधीनगरला एकदा मला चान्स मिळाला होता त्याच्या तिकडे इन्स्टिट्यूटला जाऊन भेटायचा. त्यामुळे सगळे जे सगळ्यात हुशार लोक आपल्या भारतातले, one of the brilliant minds, right, हे असे I I Ts I I AIIMS मधनं अभ्यास करतात, शिकवतात आणि त्या स्टुडंट्सना शिकवण्याचं काम अतुल काका करत असतो. तर हे सगळं कसं शक्य होतं आणि कितीतरी गोष्टी सांगितल्या त्या उमानी. आणि मुळात सेव्हन्टी सेव्हन्थ इंडिपेंडन्स आहे आपलं इयर आहे, म्हणजे actually we are celebrating that. आणि त्याच्यामध्ये खरं तर एवढं सगळं काम चाललंय, रोड्स आहेत, ग्रीन रिव्होल्युशन आहे, ॲग्रिकल्चर आहे, स्पेस सायंटिस्ट आहेत, स्पेस एक्सप्लोरेशन चालू आहे, वॅक्सिन आपण सर्व जगाला दिलं. तर तुम्ही जर गंमत बघितली ना, सुरुवात आपली उपासनेने झाली. ह्या सगळ्यामध्ये जी जी लोक इन्व्हॉल्ड आहेत, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासनं आपल्या देशाला ह्या इतक्या मोठ्या प्रगतीच्या मार्गावरती नेण्यासाठी अत्यंत म्हणजे कितीतरी लोकांनी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांना खूप मोठं यश पण प्राप्त झालेलं आहे, ते पुढे पण मिळत राहील. पण ह्याच्यामध्ये निस्वार्थ म्हणजे स्वतःसाठी, आउट ऑफ म्हणजे nothing to do with self interest, पण everything to do with our country's interest, असं निस्वार्थपणे काम करणारे काही विशेष लोक आहेत. आणि ही सगळी जर लोक तुम्ही बघितली तर सगळे कृष्ण बाप्पाचे मोठे भक्त आणि फॅन्स. म्हणजे तुम्ही गंमत बघा, भारतातल्या लोकांबद्दल बोलतोय बरं का, म्हणजे क्रांतिकारक लाल बाल पाल, सुंदर नावं घेतली उमानी, आणि ते लाल बाल पाल त्यांच्यामध्ये ह्यांच्या प्रेरणेने लोकमान्य टिळक तर होते, लोकमान्य टिळकांनी तर गीता रहस्य असा मोठा ग्रंथ लिहिला. ते काय करायचे, ध्यान, ध्यान उपासना जी आपल्याला अतुल काकांनी सांगितली, आणि त्याच्या मागे सर्व प्रेरणा जी आली आहे कुठनं, तर योगेश्वर भगवान श्री कृष्ण. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने आपण विशेष केंद्र करतोय, बघा सगळं कसं रिलेटेड आहे. त्याच्यात एक चंद्रशेखर आझाद असं एक प्रचंड बलाढ्य आणि असं बलवान व्यक्तिमत्व होतं. त्याचा फोटो बघितलाच की आपल्यालाही वाटतं की आपण पण दंड बैठका मारल्या पाहिजेत आणि अशी मिशी मिशी मस्त पिळदार, म्हणजे मुलींना वाटणार नाही मिशी, पण असं तब्येत कमवावी असं नक्की वाटतं. तर असं जे बघितलं ना फोटो, त्यांच्या एका खिशात भगवद्गीता होती आणि एका खिशात पिस्तूल ठेवून हिंडायचे. त्यामुळे महात्मा गांधींनी खूप मोठी मुवमेंट चालवली, यात काही शंकाच नाही. पण भारताला जे सगळं स्वातंत्र्य मिळालं, आपण मागच्याला थोडंसं बघितलं, ते भगवद्गीतेमधनं घेतलेल्या प्रेरणेने मिळालं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. शिवाजी महाराजांचं चरित्र आपण बघायला सुरुवात करू, त्याआधी सगळी भक्ती, भक्ती म्हणजे काय, ईश्वराबद्दल असलेलं फार मनामध्ये डीप असं प्रेम. अतुलांनी नामस्मरण घेतलं की नाही, ओम रामकृष्ण हरी, प्रेमाने. म्हणजे स्वामी स्वरूपानंद हा नेहमी मंत्र सर्वांकडनं म्हणून घेत असत. आपले स्वामी पण ध्यान साधनेनंतर अनेकदा हा मंत्र म्हणून घेत असत आपल्याकडनं. आणि ह्याच्यामध्ये विलक्षण करुणा, जसं बालकृष्णाचे डोळे आणि आपल्या स्वामीजींचे डोळे असे दाखवले, विलक्षण प्रेम, कारुण्य, आणि त्याच्याबरोबर नुसतं तेवढंच नाही तर राष्ट्रप्रेम आणि काय राईट आणि काय रॉंग हे परफेक्ट समजण्याची अशी जी शक्ती या सर्व संतांकडे होती आणि त्यांनी या सर्व लोकांना प्रेरित केले. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांपासून सर्व सुरुवात झालेली आहे. त्या हे राम बाप्पा होताच, त्यानंतर कृष्ण बाप्पा आला, कारण काळ फार डिफिकल्ट होत गेला. आपण थोडंसं बघणार आहोत, एक दहा मिनिटं आपण बघूया. थोडंसं मला माहितीये सहा वाजून गेले, पण ऐका, तुम्हाला मजा येईल काय काय शिवाजी महाराजांनी प्रेरणा कशी घेतली या सर्वांपासून. आणि तिकडनं हे सर्व चालत आलं. आणि त्यामधनं जसं आता श्राव्यानी पण मंदिरांची माहिती दिली बरं का, तर भक्ती तर होतीच, जशी दिव्याची कथा होती, त्यानंतर श्रीकृष्ण बाप्पाची स्तुती जशी म्हणजे श्लोकामधनं केली आणि बलाढ्य तो चाणूर आणि कंसाचा, म्हणजे कंस तर मामाच होता, म्हणजे एक ना दोन मामा बिमा गेला ते लावत असं सांगितलं आणि दुष्ट होता वधच केला पाहिजे असं कृष्ण बाप्पांनी करून दाखवलं. पण त्याचबरोबर सुदामासारखे मित्र जोडले आणि गोपालकाला जसं वृषाली मावशीने घेतलं की नाही एवढं, आणि आद्विकाने इतका छान अभंग पण म्हणला होता. हे सगळं भक्ती, पण भक्तीचा पण एवढा मोठा भक्ती रस आणि त्यामधनं कशी भक्ती केली पाहिजे आणि त्यामधनं आपल्या अंतःकरणामध्ये आनंद कसा निर्माण होतो हे पण दाखवून दिलं. आणि त्याचबरोबर एकीकडे शस्त्र आणि दुसरीकडे शास्त्र असं एकत्र आणून या सगळ्या भगवान योगेश्वर श्रीकृष्णांपासून प्रेरणा घेत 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 या सर्व लोकांनी विलक्षण कार्य आपल्या देशासाठी केलं. इस्रोचं पण नाव घेतलं मध्ये, म्हणजे स्पेस एक्सप्लोरेशन. तर तुम्ही बघितलं तर प्रत्येक सॅटेलाइट लॉन्च व्हायच्या आधी, प्रत्येक रॉकेट लॉन्च व्हायच्या आधी गणेश बाप्पाची पूजा केली जाते, गणपती बाप्पाची. आणि त्याचबरोबर तिथे ज्या दैवताला आपले सायंटिस्ट मानतात, आराध्य दैवत आहे त्यांचं, त्यांची पूजा करून मग आपण स्पेस रॉकेट्स लॉन्च करतो. म्हणजे सायन्स कितीही प्रगत झालं तर या सर्वामागे एक मोठी शक्ती आहे आणि ती म्हणजे भगवान श्री कृष्णांची शक्ती आहे, राम बाप्पाची शक्ती आहे आणि त्यामधनं प्रेरणा घेतलेले सर्व लोक आहेत. तर फार सुंदर केंद्र चाललेलं आहे. आणि हे सर्व क्रांतिकार्य ज्या म्हणजे या सर्व क्रांतिकारकांचं जे प्रेरणास्थान म्हणजे आपले शिवाजी महाराज. आणि त्या शिवाजी महाराजांचा थोडासा चरित्राचा भाग बघू आणि तो भाग म्हणजे आज खूप बघणार आहोत अशातला खरं तर प्रश्न नाहीये, पण जो भाग बघू त्याच्यामध्ये कशी प्रेरणा आपल्या महाराजांनी पण कृष्ण बाप्पाकडनं घेतलीये तो थोडासा आपण कम्पेअर करण्याचा प्रयत्न करूयात. बघा तुम्हाला कळतं का, आवडते का गोष्ट.
मग खरं तर आज आपण वाईची स्वारी आणि त्यानंतर Sajjangad आणि जंजिरा असे तीन भाग आहेत. म्हणजे असं जे चरित्र म्हणजे जी कथा आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आता आपण मागच्या वेळेस थोडंसं काय बघितलं की खरं तर शिवाजी महाराजांचं सगळं जीवन आणि त्या जीवनाची सुरुवात आणि त्यामध्ये आऊसाहेब म्हणजे जिजाबाई म्हणजे त्यांची आई, त्यांचा इतका विलक्षण हात होता. दादाजी कोंडदेव, त्यांचे बाबा शहाजी महाराज असे सर्व जे होते आणि त्यांना लाभलेले सर्व म्हणजे शिलेदार महाराजांची प्रत्येकाचाच वाटा म्हणजे सिंहाचा वाटा या स्वराज्यामध्ये होता. पण संस्कार म्हणजे लहानपणापासून कशाचा अभ्यास केला, मला फार छान वाटलं. म्हणजे जी श्रावणी गोष्ट म्हणजे जी मंदिराची माहिती सांगितली त्याच्यामध्ये अनंत आक्रमण झाली, त्यामध्ये औरंगजेबाचं नाव आलं होतं. त्या औरंगजेबानी आपली सर्व तीर्थक्षेत्र जी होती, मंदिरं जी होती ती फोडायची, तिथल्या साधू संतांना मारायचं, तिथल्या सर्व लोकांना प्रजेला अत्यंत हाल कराय हाल करायचे त्यांचे, असा सपाटा लावला होता. आणि त्याच्या विरोधात ज्यांनी लढा दिला असे आपले महाराज होते. कशामुळे शक्य झालं? एवढी बलाढ्य शत्रुशक्ती होती, त्याच्या विरोधात हातामध्ये खरं तर पैसा नाही, तोडकेच मावळे म्हणजे जे सैन्य होतं ते पण अगदी थोडं होतं. मग हे सगळं कशाच्या कुठल्या प्रेरणेमधनं शक्य झालं? तर भगवंतांनी अर्जुनाला जी प्रेरणा दिली होती की तुझ्या शक्ती बुद्धी सामर्थ्यानुसार धर्मासाठी तू लढ, तीच प्रेरणा शिवाजी महाराजांनी घेतली आणि त्याच भगवद्गीतेच्या प्रेरणेमधनं स्वराज्य उभं केलं. आणि ती प्रेरणा जी घेण्यासाठी म्हणून जो अभ्यास त्यांचा घडला होता तो तुमच्यासारखेच ते लहान असताना भगवद्गीतेचा अभ्यास करायला सुरुवात केली होती. त्याबरोबर अनेक इतर म्हणजे महाभारत हे आहेच, रामायण, या सर्व कथांचा अभ्यास, या इतिहासाचा अभ्यास करता करता ते डेव्हलप होत गेले होते आणि त्यांनीही सर्व प्रेरणा घेतली. त्यामुळे ह्या महाराजांचं चरित्र बघत असताना मागच्या वेळेस आपण बघितलं, बघा बरं का, आता थोडंसं कंपॅरिझन म्हणजे तुम्हाला रिलेट करता येते का बघा, की नेतोजी पालकर, नेतोजी पालकर म्हणजे त्यांना प्रति शिवाजी म्हणायचे बरं का, म्हणजे शिवाजी सारखेच बलाढ्य होते, पण काही कारणांनी नाराज झाले. कुठल्या एका प्रसंगी ते सैन्य घेऊन पोचू शकले नाहीत वेळेत. महाराज पोचले पण महाराजांवरती प्रचंड हल्ला झाला महाराजांच्या फौजेवरती आणि जवळजवळ हजार मराठे कामी आले, म्हणजे आपले हजार मावळे तिकडे पडले, खर्ची आले, अ देवबाप्पाकडे गेले त्या युद्धामध्ये आणि महाराजांना माघार घ्यायला लागली. आणि महाराजांनी नेतोजींना तेव्हा सवाल केला की नेतोजी काय झालं, उशीर का झाला यायला, त्या वेळेवरती पोहोचणं गरजेचं होतं, कारण तुमचं आमचं दोघांचं सैन्य मिळून आपल्याला तो गड घ्यायचा होता. आणि हा प्रश्न त्याच्या पुढे इतिहासाला खरं काय घडलं माहिती नाही खरंच तर, पण नेतोजी काही कारणाने महाराजांवर नाराज झाले आणि औरंगजेबाकडे निघून गेले आणि त्या औरंगजेबाकडे निघून ते मुघलांकडे गेले आणि मुघलांचे एक सरदार बनून काबूलमध्ये म्हणजे अफगाणिस्तान आता जिथे आहे की नाही, रोज युद्धाच्या बातम्या येतात, तालिबानचं आता राज्य आहे, तेव्हापासनं हे सगळे असे जे जिहादी इस्लामिक मनोवृत्तीची जी सर्व लोक होती धर्मभीरू वेड्यासारखी फॅनॅटिक्स असं म्हटलं जातं, तेव्हापासनं तिथे अत्यंत लोकांचे छळ आणि हाल करत होते आणि तिथे यांना पाठवण्यात आलं. आणि तिथे जवळजवळ दहा बारा वर्ष नेतोजी तिथे होते. त्यांना इस्लाम धर्म स्वीकारायला लावला, त्यांना वेगवेगळ्या वेड्यासारखं म्हणजे त्यांच्या कुटुंबालाच समोर उभं केलं आणि म्हटलं तू इस्लाम स्वीकार नाही तर इथेच तुझ्या बायको पोरांना कापून पाडतो अशी धमकी दिली. हे नेतोजी काही कारणाने त्यांना एक संधी मिळाली पुढे आणि ते परत आले आणि जसे परत आले तशी पहिली संधी त्यांना तिथनं पळ काढायची मिळाली त्या औरंगजेबाच्या छावणीतनं, तसे सरळ महाराजांकडे आले आणि महाराजांनी त्यांना आपलंसं करून घेतलं की आपलाच माणूस आहे, चुकीने तिकडे गेला होता पण त्याला परत तो आता त्याला अ सतबुद्धी झालेली आहे आणि तो आपल्याकडे येत आहे. त्यांनी आपल्याकडे घेतलं. कर्णाला कृष्ण बाप्पांनी असाच सल्ला दिला होता की ती तर कथा थोडीशी मजेशीर आहे, फार त्याच्यात खोलात जात नाही, पण युद्ध आता सुरू होणार आणि असं झालं होतं की जोवर भीष्म पितामह आहे तोवर मी युद्ध करणार नाही वगैरे अशा पद्धतीचं कर्णाने वाक्य अं म्हणजे त्यांनी शपथ घेतली. कृष्ण बाप्पा त्याच्याकडे गेला आणि म्हणला की अरे तसंही तू करणार नाहीयेस, यांना तर इच्छा मृत्यू आहे, मग जाऊ दे ना, तू आमच्याकडनंच लढ पांडवांकडनं. कुठे अधर्माच्या रस्त्यावरती जातो. पण कर्ण आपल्या शपथेला धरून बसला आणि नंतर मारला गेला. आणि कृष्ण बाप्पांनी समजवलं होतं, इथे नेतोजी महाराजांकडे परत आले आणि महाराजांनी त्यांचा स्वीकार केला. हा त्यानंतर महाराजांनी वाईची स्वारी आखली होती, कारण वाईचा काही भाग म्हणजे अफजल खानाचा वध जसा केला बघितलं नाही, कृष्ण बाप्पांनी पुतना मावशीचा तिला बोलवून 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 ये ये मला कळत नाही आता मला दूध पाज असं म्हणून ते दुधाबरोबर तिचं सगळं रक्त सुद्धा पिऊन टाकलं आणि तिला मारून टाकलं. ती राक्षसाच्या रूपात मग ती गेली. नंतर आधी सुंदर एका आईच्या रूपामध्ये ती आली होती की कसं ह्या गोंडस बाळाला मला दूध पाजायचंय. तसंच अफजल खानाला त्या जावळीच्या खोरात आणलं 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 त्या प्रतापगडाच्या एका अं, ह्याच्यापाशी पठारापाशी बोलवलं आणि फचकन त्याचा कोथळा काढून त्याला ठार केलं. तसंच त्याच्यानंतर ती वाई पुढे परत काबीज झाली होती आणि ती काबीज झालेली वाई आता परत स्वराज्य करण्याची होती म्हणून वाईची स्वारी आखली. पण महाराजांनी कुठलीही स्वारी आखायच्या आधी, कुठलंही कार्य हाती घ्यायच्या आधी, तिथे पुढे त्या स्वारीवर जायच्या आधी तिथल्या संत आणि महंतांचं आणि ईश्वराचं दर्शन कायम घेतलेलं आहे. हे महाराजांनी कायमस्वरूपी ही प्रेरणा कृष्णबाप्पाकडनं घेतलेली आहे. तसंच पांडवांना कृष्णबाप्पांनी नेहमी कुठलंही कार्य करायच्या आधी आपल्या मोठ्या माणसांचं, घरातल्या वडील माणसांना नमस्कार करा, ईश्वराला नमस्कार करा, आपल्या सद्गुरूंचं स्मरण करा, देवीला नमस्कार करा आणि कार्याला जा. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ईश्वराचा भाव, ईश्वराच्या भावामध्ये तुम्ही राहाल, ईश्वर भावात राहाल, ईश्वराच्या स्मरणामध्ये राहाल आणि तो तुमचं रक्षण हंड्रेड पर्सेंट करेल.
आणि तुमचं इंटेन्शन, तुमचं प्रिपरेशन आणि तुमचा प्रयत्न मात्र चोख असला पाहिजे, हे विसरता कामा नाही. नाहीतर तेच केलेलं नसतं आणि नुसतं देवापुढे हात जोडले, असं महाराजांनी कधी केलेलं नाहीये. आपण पुढे ते बघूच. तर असं महाराजांनी वाईच्या स्वारीच्या आधी तिथल्या संतांचं दर्शन घेतलं, तिथल्या मंदिरांमधनं दर्शन घेतलं आणि त्यांनी वाई तडकाफडकी जिंकून घेतली आणि नंतर सर्व मंदिरांचा, तीर्थक्षेत्रांचा, मठांचा जीर्णोद्धार केला, त्याची योग्य सोय लावून दिली. हे फार महत्वाचं आहे. आपल्या शेजारी पण मंदिर असतं, त्या मंदिरामध्ये कदाचित आपण जातो, कधी कधी आपण नाही जात, पण गेलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे, तिथे थोडी दक्षिणा अर्पण केली पाहिजे, मस्तक टेकलं पाहिजे, मनापासून नमस्कार केला पाहिजे. फार महत्वाच्या गोष्टी होत्या. महाराजांनी हे करून दाखवलं. कृष्ण बाप्पांनी पांडवांना जी प्रेरणा दिली, महाराजांनी आपल्या जीवनामध्ये पावलं पावली ती उतरवली होती. त्याच्या पुढे असं झालं की बघा बरं का, महाराजांचं न्याय आणि शासन कसं होतं, तर हा वाईचा प्रांत तर काबीज झाला. त्याच्यानंतर एक प्रसंग असा झाला ना की एक चिंचवडकर देव असे नावाचे एक महंत होते. ते जणू काही महाराजांचे महंत म्हणजे काय, तर ते मठाधिपती होते. म्हणजे मठामध्ये बराच मोठा मोठा मठ ते चालवायचे, ते देवाची माणसं असं त्यांना म्हटलं जायचं. प्रवचनकार होते, प्रवचन करायचे, त्यानंतर त्या ठिकाणी आरती करायचे, सर्व लोकांना ईश्वर भक्ती करण्यासाठी प्रेरित करायचे. महाराजांनी त्यांचं दर्शन घेतलं होतं. महाराजांचे जणू गुरु होते बरं का, एक प्रकारचे गाईड होते, मेंटॉर होते. आणि आता झालं काय, तर महाराजांना असं कळलं की अरे यांना सवलतीमध्ये धान्य खरेदी करायची मुभा दिलेली आहे, म्हणजे he can purchase grains, अनाज, धान्य, अनाज असं ज्याला म्हटलं जातं, ते ना कमी पैसे देऊन डिस्काउंटमध्ये. आणि त्यामुळे जे शेतकरी आहेत त्यांचं खूप नुकसान होतं, कारण हे बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती हे घेत होते, त्यांचं कुटुंब आणि त्यांचा परिवार विस्तार मोठा होता त्यांच्या कामाचा वगैरे. मग महाराजांनी हे कळल्यावरती लगेच महाराजांनी हे आपले सगळे सोयरे आहेत किंवा कोण आहेत असं न बघता महाराजांनी एक पत्र लिहिलं आणि मोजक्याच शब्दांमध्ये अतिशय आदरपूर्वक त्यांना विनंती करून, म्हणजे आज्ञापत्रच होतं ते खरं तर विनंतीपेक्षा, कारण महाराज तर हा स्वराज्याचे राजेच होते, सांगितलं की असं चालणार नाही. त्यामुळे ही जी डिस्काउंट सिस्टीम जी आहे ती त्यांनी कॅन्सल केली, लोकांचं नुकसान होणे म्हणून. म्हणजे राजा हा सर्व प्रजेमध्येच देवाला, ईश्वराला बघत असतो आणि न्यायाच्या पातळीवरती कोणी कमी अधिक नसतो. त्यामुळे महाराजांनी हे दाखवून दिलं. कृष्णाच्या बाबतीत आपण बघतो की आत्याचा मुलगा होता शिशुपाल, आत्याने विनवणी केली की मारू नको, मारू नको, अनेक तो जन्माला आल्यानंतर अपशकून झाले, इथेच ठार केलं पाहिजे याला, असं सांगितलं पण होतं. पण थोडी मुभा दिली आणि शंभर अपराध झाल्यानंतर ह्याला मी ठार करीन आणि करू नकोस, करू नकोस, खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण एक ना दोन तो शिशुपाल अखेर शंभराव्या अपराधाला श्रीकृष्ण बाप्पाला शिव्या देत तिथे त्याच्यावर चालून गेला आणि मग त्यांनी सुदर्शन चक्र सोडून त्याचा वध करून टाकला. असं आपल्या लोकांना एक आणि दुसऱ्या लोकांना एक अशा पद्धतीची न्यायव्यवस्था महाराजांकडे कृष्ण बाप्पांनी कधी केली नाही, महाराजांनी कधी केली नाही, हे जीवनामध्ये कायम त्यांनी उतरवलं.
आ, असं झालं ह्या चिंचवडकर देवांच्याच बाबतीत की ना एकदा काय झालं की ह्यांना ना हे जेजुरीला गेले तर तिथे दोन कुटुंबांमध्ये वाद चालले होते. तर त्या दोन कुटुंबांमध्ये ना भांडण झालं होतं. म्हणजे एक होते घडशे कुटुंब आणि दुसरं होतं गुरव कुटुंब. आता त्या जेजुरी त्या चिंचवडकरांना वाटलं जेजुरी जाऊन की अरे ह्यांचे तर वाद चालले, चला मी निवाडा करतो, म्हणजे मी रिझॉल्व्ह करतो त्यांचं कॉन्फ्लिक्ट बरं का, सॉल्व्ह करतो प्रॉब्लेम. पण असं म्हणून त्यांनी बोलवून घेतलं चिंचवडला. बोलवून घेतल्यावरती त्यांनी काय ऐकून घेतलं, गडशे तुम्ही सांगा आणि ते काय गुरव तुम्ही सांगा. आणि असं ऐकून घेतल्यानंतर त्यांनी चक्क चक्क त्या गडशांचे जे हक्क होते, म्हणजे जे काय राईट्स होते गडशांचे, ते त्या गुरव कुटुंबाला देऊन टाकले. आता हे राईट्स देऊन टाकल्यानंतर ते गुरव कुटुंब ते तर खुश झालं, पण हे गडशे कुटुंब घाबरलं की हे महाराजांचे सो कॉल्ड गुरु म्हणजे एक प्रकारचे गाईड, मेंटर, स्वराज्यामध्ये एवढं मोठं स्थान यांचं, यांनी आता हा निर्णय घेतलाय, तर ते पळून जायला लागले. आणि ते गडशे पळून जातात असं बघितल्यानंतर त्यांनी काही सैनिकां मावळ्यांतर्फे त्यांना पकडलं आणि सिंहगडच्या तुरुंगामध्ये टाकून दिलं. सिंहगडला जो किल्लेदार होता त्याला सांगितलं की माझी आज्ञा तिथे टाकून दे. आता ही बातमी महाराजांपर्यंत पोहोचली आणि महाराजांना ती बातमी पोहोचल्यानंतर महाराजांना अतिशय राग आला आणि एक खरमरीत पत्र महाराजांचं गेलं, एक किल्लेदाराला गेलं. प्रतापराव गुजरांचा मुलगा किल्लेदार होता तेव्हा बरं का, सरसेनापती प्रतापराव गुजर, वेडात मराठी शूर दौडती साथ, जर तुम्ही ऐकलं असेल, साथ जर तुम्ही ऐकलं असेल ते तर. आणि त्यांचा तो मुलगा होता तेव्हा तिथे, आणि त्याला एक जबरदस्त रागाचं पत्र गेलं आणि एक पत्र ह्या चिंचवडकर देवांना आलं आणि त्यांनी त्या पत्रामध्ये एक वाक्य असं होतं की तुमची बिरडे आम्हाच द्या व आमची बिरडी तुम्ही घ्या, असं सांगितलं. अरे बापरे, म्हणजे काय, म्हणजे आता जर तुम्हालाच न्याय निवाडा करायचा असेल तर एक काम करा, आम्ही तिकडे जाऊन प्रवचन करतो आणि तुम्ही इथे हे स्वराज्य चालवा, अशा अर्थाचं पत्र होतं. त्यामुळे महाराज कुठल्याही पद्धतीने महाराज अजिबात तिथे असं चुकीचं काहीतरी खपवून घेणारे नव्हते आणि राजधर्म स्वधर्म जो आहे तो निश्चित ते तिथे आचरणार होते आणि दुसऱ्यांकडनं पण ते करवून घेणार होते. स्वधर्म निधनम श्रेयः परधर्म भयावह असं भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे. खूप कॉम्प्लिकेटेड होतं कधी कधी ऐकायला, पण त्याचा अर्थ काय आहे तर म्हणजे स्वधर्म आपल्याला प्राप्त झालेलं जे सगळे इकोसिस्टम, म्हणजे जी आपली आपलं कुटुंब आहे, आपलं एज्युकेशन आहे, आपली शाळा आहे, जी व्यवस्था आहे, जी लोक, रिलेटिव्ह, नातलग जे सर्व आहेत, त्या सर्व गोष्टींमध्ये आपण जास्तीत जास्त चांगलं कसं करू शकतो, अधिक अधिक उन्नत कसं होऊ शकतो, जास्तीत जास्त ईश्वर भाव आपल्या मनामध्ये कसा बाळगू शकतो, हाच प्रयत्न कायम सर्वांनी केला पाहिजे. पण दुसऱ्याचं काहीतरी आहे म्हणून ते मिळवायला जायचं, ते ओरबाडायचं किंवा त्याच्यासारखंच कॉपीकॅट बनायचं असं अजिबात करायचं नाही. परधर्म भयावह, त्यापेक्षा मृत्यू आलेला चांगला, असं भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगून ठेवलं. तर असं महाराजांचं आचरण होतं. ह्या महाराजांनी सगळा सांस्कृतिक वारसा जो आहे तो पुनर्जीवित करायला सुरुवात केली. सांस्कृतिक वारसा म्हणजे काय, तर धर्माची पुनर्स्थापना करणं फार गरजेचं होतं. तुम्ही भाषेमध्ये बघा की कितीतरी सगळ्या त्यावेळेस तर एवढी सगळी आक्रमणं झाली, म्हणजे जवळजवळ तीनशे सुलतान होऊन गेले भारतामध्ये. तुम्ही विचार करा, साडेतीनशे वर्षांच्या काळामध्ये तीनशे जवळजवळ तीनशे सुलतानांनी भारतावरती वेगवेगळ्या जगभरातून आलेल्या इस्लामिक जिहादी मनोवृत्तीच्या सुलतानांनी राज्य केलं. किती किती क्रौर्य असेल त्याच्यामध्ये, किती हानी केली असेल, आपण इमॅजिन पण करू शकतो. तो इतिहास हळूहळू बघतोय, वेगवेगळ्या पद्धतीने आपण समजून घेतला तरी पाहिजे तो की काय आपल्या पूर्वजांच्या बाबतीत घडलं होतं, झालं पाहिजे, आपण काय खबरदारी घेतली पाहिजे. पण हे सगळं असताना याच्यामध्ये त्यामुळे उर्दू भाषा, फारसी भाषा प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळीकडे आली होती. मग ते सगळे शब्द काढून टाकायचे होते. त्याच्यासाठी वेगवेगळे कोश, टेक्स्ट महाराजांनी तयार करायला सुरुवात केली. राज्याभिषेक कोश असाच एक होता, ज्याच्यामध्ये महाराजांनी संस्कृत मराठी शब्द त्यामध्ये घालायला सुरुवात केली. हे फारसी आणि उर्दू शब्द काढून टाकायला सुरुवात केली की आपल्या लोकांना आपल्या मातृभाषेशी, आपल्या राष्ट्रभाषेशी, आता राष्ट्रभाषा हिंदी आहे आपली, पण त्या काळामध्ये संस्कृत सर्वांना परिचयाचं होतं. आणि हा ते मुख्य कारण ह्या आक्रमणांचं आणि आक्रमकांचं तेच होतं. ब्रिटिशांनी काय केलं, डिस्ट्रॉय the Gurukul system, सगळी गुरुकुल सिस्टीम नष्ट करा, म्हणजे लोकांपर्यंत जे आपली संस्कृती आहे, कल्चर आहे, ते पोचणारच नाही, त्यांना त्यामधनं प्रेरणाच मिळणार नाही. आणि everything that is foreign, Korean, Japanese, आता ते असं झालंय सगळं, ब्रिटिश हे सगळं छान छान वाटायला लागेल, आम्हाला तसंच करायचं असं वाटायला लागेल. वाटतं पण आपल्याला बरेचदा, हा त्याचा परिणाम आहे आणि तोच आपल्याला झटकून टाकायचा आहे. त्यामुळे आपण हे समजून घेतोय. पण महाराजांनी ते बरोबर ओळखलं होतं आणि हे सगळं काढून टाकायला सुरुवात केली महाराजांनी. त्याचबरोबर महाराजांनी आपल्या सद्गुरूंच्या सेवेत कायम होते. जर कृष्ण बाप्पांनी आपल्या सद्गुरूंची सेवा केली होती, चरण धुतले होते, कायम त्यांच्या सेवेत राहिले होते आश्रमात असताना. असंच समर्थांच्या सेवेत कायम शिवबा होते. शिवबांचं कार्य खूप मोठं होतं, पण कायम समर्थांची त्यांचा संवाद होता. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की आपल्या सद्गुरूंशी अतिशय नम्रतापूर्वक, प्रेमाने, आदरपूर्वक आपण त्यांच्या समोर त्यांच्याकडनं सर्व ईश्वर प्राप्ती कशी कशी करून घेतली, कशी करून घेतली पाहिजे हे शिकलं पाहिजे. असं तर खाली एक श्लोक आहे छान, तद्विधी प्रणिपातेन, कशा पद्धतीने आपल्या सद्गुरूंबरोबर आपण वागलं पाहिजे, असा एक श्लोक भगवद्गीतेमध्ये आला. तेच आपल्या शिवबांच्या आयुष्यामध्ये अखंड दिसतं. आणि ह्या समर्थांना, आता समर्थ थकले होते त्यावेळी, त्यामुळे त्यांना राहण्यासाठी महिपतगड किंवा सज्जनगड असे दोन प्रचंड मोठे गड महाराजांनी सुचवले. त्यामध्ये समर्थांनी सज्जनगडची निवड केली आणि एक मोठं तीर्थक्षेत्र, जर सज्जनगडावरती तुम्ही गेला नसाल तर नक्की ट्रिप प्लॅन करा. आता तर फार सुंदर वातावरण आहे आणि तिथे समर्थांच्या समाधीचं आणि कल्याण स्वामींचं आणि अनेक असे समर्थांचे शिष्य आहेत त्यांचं तिथे दर्शन आपल्याला घडतं. म्हणजे त्यांच्या वेगवेगळ्या वस्तू आहेत, त्यांचं ते स्थान आहे, पवित्र स्थान आहे, तिथे मोठं कार्य घडलेलं आहे. तर तिथे संतांचा वास होता. तर अशा ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. समर्थांनी म्हणजे महाराजांनी समर्थांची सोय केली आणि तीर्थक्षेत्र निर्माण केलं. आणि त्यानंतर एक शेवटचा भाग फक्त आपल्याला बघायचा आहे महाराजांच्या या चरित्रामध्ये. म्हणजे महाराजांचं चरित्र पुढे पुढे चाललंय की आता महाराजांचं हे सर्व कार्य तर चालूच होतं. आधी महाराजांना तो जंजिरा काही केल्या घेता येत नव्हता, पण महाराजांना हे नक्की माहिती होतं की आपल्या हातात काय, मगाशी म्हणलं जसं प्रयत्न प्रयत्न आणि फक्त प्रयत्न, यश म्हणजे त्याचे रिझल्ट हे रिझल्टंट ईश्वरावरती सोडून द्यायचे. पण म्हणून जंजिरा घेण्याचा प्रयत्न करायचा नाही का? आधी पण कितीतरी प्रयत्न केले होते, यश अजिबात मिळालं नव्हतं, पण परत एक प्रयत्न केला. मोरोपंतांनी स्वतः दहा हजाराची फौज घेऊन जंजिऱ्याला वेढा घातला, तो वेढा घातला, तोफा चढवल्या, जबरदस्त तोफांचा मारा सुरू झाला. पण जंजिरा इतका प्रचंड आहे, बघितला नसेल तर मुरुड जंजिरा नक्की बघा. आणि त्या जंजिऱ्याच्या तटबंदीला बुरुजांपर्यंत सुद्धा ते गोळे पोचेनात. ते सिद्धी जबरदस्त आतमधनं सुद्धा प्रतिकार करत होते. मग करायचं काय? मग एक जबरदस्त प्लॅन मोरोपंतांच्या डोक्यात आला आणि त्यांनी असं ठरवलं की रात्रीच्या अंधारात जर कोणी आपल्याला असा शूरवीर सापडला तर त्यांनी काही माणसं घेऊन तिथे शिड्या लावायच्या आणि त्या शिड्या लावून त्या शिड्यांवरनं बाराशे धारकरी किल्ल्यामध्ये सोडायचे आणि त्या सिद्धीला कापून काढायचं. धारकरी म्हणजे तलवार वगैरे चालवण्यात अतिशय तरबेज एकदम एलिट कमांडोज, महाराजांच्या सैन्यामधले बाराशे असे एलिट कमांडोजचं बटालियन तिथे सोडायचं आणि त्यांनी युद्ध करायचं. पण या शिड्या लावणार कोण? आणि असा एक त्यांना जाबाज बहादूर असा त्यांना भेटला. पण कोण होता बहादूर? त्याचं नाव होतं लाय पाटील. आणि हा लाय पाटील म्हणजे कोळी समाजातला होता, त्यामुळे पाण्यावरतीच हा वर्षानुवर्ष लहानाचा मोठा झालेला आणि जबरदस्त पिळदार शरीर, खूप शौर्याच्या अंगात. तो म्हणाला, पंत हे काम मी करतो. आणि रात्रीच्या अंधारात शिड्या घेऊन गेला. कसा गेला? कोळ त्या सगळ्या त्या सिद्धीच्या हशमांना दिसला कसा नाही? ह्यांनी काय योजना आणि काय बेत आखली इतिहासाला माहिती नाही, पण गेला, शिड्या लावला. आणि दुर्दैव असं की तीन चार तास हा शिड्या लावून त्या आपल्या धारकऱ्यांची, मोरोपंतांच्या म्हणजे सैनिकांची वाट बघत बसला. पण काहीतरी योजना फसली आणि धारकरी आलेच नाही. आता पहाट होणार आणि पहाट झाली तर हशमांना लावलेल्या शिड्या आणि शिडी लावणारी ही माणसं दिसणार आणि सपासप गोळ्या गोळे आणि तलवारी आणि ते तेलाचे आगीचे गोळे पडणार आणि तिथेच आपण मृत्यू पावणार, हे अगदी समोर निश्चितच होतं. असं म्हणल्यानंतर हा तिथनं आता उजेड व्हायच्या आत, पौ फुटायच्या आत हा आल्या पावली मागे गेला. असं झाल्यानंतर मोरोपंतांना खूप खंत वाटली, हळहळले की एवढा मोठा बेत जो होता तो फसला. आता शिवबा काय म्हणतील, आता मोरोपंत पण कसे होते बघा, म्हणजे हे तिन्ही लोक बघण्यासारखे. हे लाय पाटील हा माणूस कसा होता, ह्याचं शौर्य तर सर्वांचं विलक्षण आहेच आहे, पण अंतःकरण कसं होतं, how was their nature. तसंच मोरोपंतांचं कसं होतं आणि शिवबांचं कसं होतं या तिन्ही प्रसंगांमध्ये. शिवबा म्हणजे छत्रपती, राजे, स्वराज्याचे राजे, ह्या सर्वांचा दाता, त्यांचं दैवतच सर्वांचं असं होतं शिवबा. आणि त्यांच्या मोरोपंत म्हणजे एक फार मोठे सरदार. तर आता ह्या सगळ्या चुकीची जबाबदारी कोणी घेतली, तर सरदारांनी स्वतःवर घेतली. मोरोपंत म्हणाले लीडर कसा असायला पाहिजे, फेल्युअर जर झालं तर I am responsible for failure, माझी लोक नाहीत, I am responsible असं त्यांनी सांगितलं आणि जबाबदारी स्वतःवर घेतली. आणि त्यांनी खूप कौतुक शिवबांसमोर ह्या लाय पाटलाचं केलं. शिवबांनी पण ते ऐकून घेतलं प्रसन्न मनाने आणि लाय पाटलाला पालखी जाहीर केली, पालखीचा सन्मान. तो सन्मान दिला दिला तो लाय पाटील तिकडे लाजला आणि तो म्हणाला की महाराज मी छोटा माणूस आहे, मला हा सन्मान वगैरे नको, मला माझी ती लायकी नाही, मी तुमच्यासाठी जे तुम्ही सांगाल, जे पडेल ते कार्य करतो. असं म्हणल्यानंतर शिवबा अधिकच खुश झाले आणि पालखी नावाचं एक सुंदर गलबत तयार करून लाय पाटलाला दिलं. म्हणजे हा राजा असावा तर कसा, त्यांचा सरदार म्हणजे लीडर असावा त्यातला तर कसा, सर्व जबाबदारी स्वतःवर घेणारा, आणि त्या लीडरचे जे फॉलोअर्स होते म्हणजेच राजाची जी प्रजा ती असावी तर कशी, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे प्रयत्नांना अतिशय महत्व आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कर्मण्येवाधिकारस्ते असं कृष्ण बाप्पांनी सांगून ठेवलेलं आहे. कर्म कर, कर्म कर, कर्म कर, जे तुझं उचित कार्य जे आहे, जर तुझा स्वधर्म कर्म जो आहे तो कर, त्याच्यामध्ये कुठेही चुकू नकोस. म्हणजे झोपा काढायचं आणि प्रार्थना करून परीक्षेला जायचं, अरे पेपर कसा जाणार तुला चांगला, नाहीच जाणार आहे. तू तुझा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न कर आणि सर्व प्रयत्न केल्यानंतर जरी अपयश आलं तरी ते ईश्वरावरती, ईश्वराला अर्पण करून टाक. आणि सक्सेस मिळाला, खूप ग्रेट मार्क्स मिळाले तरी त्यांनी हुरळून जाऊ नको. ते पण म्हणजे स्वराज्य तुझं मोठं झालं तरी ते पण जसं शिवबा आणि समर्थांच्या झोळीत स्वराज्य अर्पण करून टाकलं तसं तुम्ही तुमच्या सद्गुरूंना स्वामीजींना अर्पण करून टाका, त्याच्यामुळे हुरळून जाऊ नका. असं सांगणारा जो श्लोक आहे त्या यश अपयशात अडकूनच राहू नको, तुझं कर्म कर, असं सगळं सांगितलं. आणि असं हे शिवाजी महाराजांचं चरित्र आणि जबरदस्त प्रेरणा सगळी भगवद्गीतेतनं भगवान श्रीकृष्णांमधनं महाराजांनी घेतली, सर्वच क्रांतिकारकांनी घेतली. आता महाराजांचं लक्ष कुठे होतं तर दक्षिण दिग्विजयाकडे, कर्नाटकची स्वारी. पण ती आपण सावकाश पुढच्या वेळेस बघू. तुम्हाला आवडली असेल असं मला वाटतं ही गोष्ट आणि कृष्ण बाप्पाचे त्यात आलेले प्रसंग. इथे आपण थांबूयात. हर हर महादेव. श्रीराम.